व्यासपीठ, या शाळेचे मुख्याध्यापक अधिक राऊत पवार सर, अगदी अलीकडच्याच कालावधीत आमचा परिचय आहे, पण तो परिचय इथंपर्यंत येऊन पोचलाय की योगायोगानं आज त्यांनी मला इथं तुमच्याशी संवाद साधण्याची एक वेगळी संधी दिलेली आहे आणि हा माझा आवडीचा खरं तर विषय आहे. आजचं हे वातावरण बघून खरंच हे भावस्पर्शी होतं, कारण हल्लीच्या धकाधकीच्या आणि सगळ्या पळत्या तुमच्या युगामध्ये जिथं आईवडीलही धावत असतात, मुलंही त्यांच्या त्यांच्या रुटीनमध्ये रोज व्यस्त असतात आणि ह्या याच्यामध्ये एक 15 मिनिटं का होईना, 20 मिनिटं का होईना, एक क्वालिटी टाईम तुम्ही तुमच्या मुलांसोबत आज इथे साजरा केलाय मातृपितृ पाद्यपूजन या निमित्तानं. लहान मुलांशी मला बोलायचंय. सर्व लहान मुलांनी हात वर करा, टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवल्यानं काय होतं माहितीये का? सगळे आपले हे प्रेशर पॉइंट ऍक्टिव्ह होतात आणि ब्रेन पण ऍक्टिव्ह होतो आणि बुद्धी चांगली होते. म्हणून सतत टाळ्या वाजवाव्या. रोज सकाळी किमान 15 मिनिटं तरी आपण लहान मुलांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत, म्हणजे आपोआप तुम्ही हुशार व्हाल, वाचलेलं लक्षात राहील, हो की नाही? मला सांगा, सगळ्या लहान मुलांच्याकडून मला अपेक्षित आहे उत्तर, घरात सगळ्यात आवडतं कोण आहे तुमचं? घरात सर्वात आवडतं कोण असतं? आई आणि बाबा. आणि त्याच्यानंतर शाळेत कोण आवडतं असतं? शाळेत कोण आवडतं? शिक्षक आवडतात, बरोबर. अजून आणखी एक कोणतरी आवडतं असतं. शाळेत आल्यावर काय मिळतं? कोण असतात आपल्या बरोबर? मित्र. हा, तो छोटा चिमुकला उत्तर देतोय अगदी छान, मित्र. आणि आज हे क्रिएट झालंय ना सगळं, एक नवीन निर्मिती झाली आहे, ते म्हणजे वातावरण. सांगण्याचा उद्देश एवढंच आहे की मूल किंवा व्यक्ती ही माझ्या मते सर परिस्थितीनं बनत असते. या परिस्थितीमध्ये एक वेगवेगळे महत्वाचे घटक आहेत. मी खूप काही वेगळं नाही, लहान मुलं दमलेली आहेत, वेळ झालेला आहे, मला मान्य आहे, पण एक साधं आणि अगदी सहज अशीच गोष्ट सांगणार आहे जी मी स्वतः अनुभवली आहे. मुलांच्या सोबत मी गेली 10-14 वर्ष झालं काम करतेय, त्या अनुभवातून. तर या परिस्थितीमध्ये महत्वाचे घटक म्हणजे पहिली आई, दुसरे बाबा, तिसरे शिक्षक, चौथा मित्र आणि पाचवं म्हणजे वातावरण. यामध्ये आई ही सर्वात महत्वाची, पहिला गुरु म्हटलं जातं आईला. आई खूप सन्माननीय, आई आणि बाबा दोघंही. याच्यामध्ये तुम्ही घरात कसं वागता, जसं आता बऱ्याच पालकांच्या मनोगतातून असं आलं की मातीचा घडा आपण घडवायला हवा, संस्कार द्यायला हवे. हे कुठंपर्यंत होतं की आपली पिढी, कारण आपण पालकांचं ऐकत होतो. आता आपण मुलांना म्हणतो मुलं ऐकतच नाही, ह्यात त्यांचा दोष नाहीये. आता हा घडा आहे जो मातीचा, माझ्या मते तो घडवावा लागत नाही. तुमच्या त्या परिस्थितीच्या आणि वातावरणाच्या ह्याच्यातून तो ॲटोमॅटिकली आपोआप सहज घडत असतो. मग आपण काय करायचं आहे, आपलं कर्तव्य काय आहे, तर आई आणि बाबा हे आदर्श मॉडेल असतात मुलांचे. त्यांना तुम्ही शिकवायला गेलात तर ते शिकणार नाहीयेत, कारण आत्ताची पिढी, जसं आता आपण पाद्यपूजन घेतलं, हे जुने संस्कार आपल्याला वाटतं की पिढ्यानपिढ्या पुढे चालत जावे, म्हणजे जुनं ते सोनं आणि नवं ते हवं, अशा ह्याच्यावर कुठंतरी ही पिढी दोन्हीचा मिलाप आणि ह्या टप्प्यावर आपण आलेलो आहोत, म्हणून या गोष्टींची जास्त गरज भासतीये बघा. ह्याच्या अगोदर आपल्या पालकांना काही ट्रेनिंग द्यावं लागत होतं का, कुठलं मार्गदर्शन द्यावं लागत होतं का? नाही, कारण हे आपोआपच आपण ऐकत होतो, आपल्या जुन्या पिढीला किंवा आपल्या पिढीपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पटत होत्या. पण आत्ताचा टप्पा असा आहे की माहिती आणि तंत्रज्ञान युगाच्या इकडे जोरात आपली म्हणजे स्मार्ट पिढी आपली चालू आहे आणि त्या दिशेने वाटचाल चालू आहे. तर ही स्मार्ट पिढी कशी आहे त्यांचा दोष नाही, आपण उगाच नव्या पिढीला दूषणे देत असतो की ही पिढी ऐकतच नाही, ही पिढी काहीच करत नाही, त्यांना काही नकोच आहे. त्यांचा दोष नाहीये. ह्या पिढीकडे ही स्मार्ट पिढी इतकी इतकी प्रचंड ऊर्जेचा स्रोत आहे की त्यांना आपण जे द्यायला पाहिजे ते द्यायला कमी पडतो. म्हणजे बघा, सतत एखादं मूल असं गप बसत नाही, त्याला काही ना काहीतरी त्या ब्रेनला सारखं काहीतरी नवनवीन हवं असतं. आणि आपण म्हणतो की तो आगाऊ आहे, ऐकत नाही, एका जागेला बसत नाही, पण मला वाटतं तोच त्याचाच ब्रेन सगळ्यात ऍक्टिव्ह आहे, कारण त्याला सतत काहीतरी करण्याची उर्मी असते, ऊर्जा असते. पण आपलं काय नेमकं होतं गोंधळ की आपण त्याला काय काय द्यायचं आता ह्याला सारखं पुढे की ज्यामध्ये हा व्यस्त होईल. म्हणजे आपण कुठेतरी कमी पडतोय, कारण आपल्या पिढीच्या वेळेला किंवा आपल्या ह्याच्या वेळेला हे नव्हतं. आपण जे सांगल ते आई वडिलांचं शांतपणे ऐकत होतो, जमेल तर आपण पुढं करत होतो, नाहीतर शांत बसत होतो. पण आता असं चालणार नाहीये. आणि ही जुनी पिढी आणि नवी पिढी ह्याचा कुठंतरी गोंधळ होतोय, पालकांचं पण कन्फ्युजन होतंय आणि मुलांचंही या व्यस्त शेड्यूलमध्ये दमछाक होतीये. आणि ह्याचा योग्य समन्वय साधता नाही आला तर कुठेतरी गाडी बिघडते. मग आता यात काय करायला हवं? नव्या पिढीला आपलं जुनं काही घेऊन बसायची हौस नाही, गरज नाही, काहीच नाहीये. त्यांना सगळं नवीन नवीन हवं आहे. आणि आपल्याला असं वाटतं जुनं ते सोनं आहे, आपलं खूपच चांगलं आहे. ह्या गोष्टीची जाणीव कुठंतरी पुढच्या पिढीला व्हायला पाहिजे. मग आता करायचं काय आहे? नव्या पिढीला जुनं रुचत नाहीये, जुन्या पिढीला नवीन रुचत नाहीये. मग इथं कुठंतरी योग्य समन्वय साधून मार्ग काढला पाहिजे. मग काय करायचंय? नव्या पिढीच्या सगळ्या गोष्टी तुझ्या चांगल्याच आहेत, मग त्या गोष्टी स्वरूपात असतील, तुम्ही संवाद साधताना असेल, त्या चांगल्या आहेत, त्यात तुम्ही जुनं मिक्स करा आणि त्यामध्ये नवं जसं चांगलं आहे तसे काही तोटे झालेले आहेत असं गोष्टी स्वरूपात असतील. त्यात चिवगावच्या गोष्टी सांगून उपयोग नाही, ससा कासवाच्या गोष्टी तुम्हाला आता त्या मुलांना सांगून उपयोग नाही. आमचा उद्देश आहे. आणि या सगळ्या गोष्टींकडे आपण जर अभ्यासपूर्वक बघितलं तर तुम्हाला जे जे हवं, जसा मुलगा हवा तसा बनणार आहे, त्यात शंका नाही. तो आपोआप सहज जगत असतो. आणि निसर्गात शनिवार रविवार सुट्टीचा दिवस असतो, आपण काय करतो, एकतर हॉटेलमध्ये जेवायला जातो, अदरवाईज कुठलं तरी गावाचं प्लॅनिंग असतं आणि तिथे फिरून येतो. मुलांना आनंद त्यात असतो का मला सांगा? नाही. मुलांना वेगळं काहीतरी हवं असतं. एखाद्या मातीत तुम्ही एक दिवस प्लॅन करा, स्वतः मातीत काहीतरी करण्याचा, त्या मुलाला घेऊन मिसळण्याचा प्रयत्न करा. त्या मातीचा स्पर्श लागू दे, वास लागू दे. निसर्गामध्ये एखाद्या जंगल भटकंती करा. आम्ही 1.5 वर्षाच्या मुलाला सुद्धा घेऊन आमच्या बालभवन पालक आणि मुलांना आम्ही डोंगरावरती टेंट घालून तो अनुभव दिलेला आहे. आणि तसा द्या. अगदी चांगल्याच ठिकाणी फिरायला जायला पाहिजे असं काही नाहीये. ते मूल कधी घाबरणार नाही परत जंगलात घेऊन आलं की. मोठमोठे अजगर दिसलेले आहेत, गवे येऊन आमच्या टेंटजवळ गेलेले आहेत. हे पालकांनी धाडस दाखवायला हवं, पालकांचं सहकार्यही तसं मिळतं, म्हणून आम्ही बालभवन चालवतो इतके वर्ष. तर तेही तुम्ही करायला हरकत नाही. शनिवार रविवार मुलांना जे आवडतं त्या गोष्टी करायला हरकत नाही. हॉटेलिंग वगैरे तर कायमच असतं, फंक्शन्स आता खूप असतात, सगळे अटेंड करतो. तर ह्या 5 गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. मी पुन्हा एकदा शाळेचं, तुमच्या सर्व पालकांचं खूप भरभरून कौतुक करते आणि सरांनी मला तुमच्याशी संवाद साधायला ही एक अनोखी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करते. आणि असंच मुलांनो, परत एकदा मुलांनी लक्ष द्यायचं, इकडे टाळ्या वाजवा. आणि असंच मुलांनी सगळ्या स्वस्थ राहा, मस्त राहा आणि नेहमी खेळत राहा. Thank you.